नमस्कार विद्यार्थ्यांनो, सगळ्यांचं स्वागत आहे. ॲज युजल आपलं जे काही डिस्कशन झालेलं होतं, आपण आता एक एक जिल्ह्याची परीक्षाभिमुख एक एक माहिती आपण शिकणार आहोत, जाणून घेणार आहोत. माझा आवाज आणि स्क्रीन परफेक्ट येतो का विद्यार्थ्यांनो? एकदा कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की निश्चित सांगा. आपल्या MPSC exams online अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. एक एक जिल्हा, 36 जिल्हे परिपूर्ण पद्धतीने माहिती घेणार आहोत. आज आपण मुंबई शहर आणि मुंबई उपनगर या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय का विद्यार्थ्यांनो? सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये उपस्थिती दाखवायची विद्यार्थ्यांनो. परीक्षाभिमुख आपण माहिती परिपूर्ण पद्धतीने आपण शिकणार आहोत, जाणून घेणार आहोत. BMC असू द्या, मुंबई उपनगर असू द्या, मुंबई बृहमुंबई असू द्या, परिपूर्ण माहिती आपण जी काही आहे विद्यार्थ्यांनो ती कव्हर करणार आहोत. तर मुंबई उपनगर आणि मुंबई शहर, माझा आवाज येतोय का तुमच्यापर्यंत व्यवस्थित विद्यार्थ्यांनो? चला, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे ना विद्यार्थ्यांनो? Yes, perfect. तर बघा, सर्वसाधारणपणे परीक्षेमध्ये जर आपण ढोबळ मानाने जर बघितलं, जिल्ह्याची निर्मिती, भौगोलिक स्थान, मुंबईचं क्षेत्रफळ, नद्या, हवामान आणि मुंबई महापालिकेचा जो काही इतिहास आहे विद्यार्थ्यांनो तो आपण जाणून घेणार आहोत. विशेष करून प्राकृतिक रचना, डोंगररांगा, नद्या आणि लोकसंख्येची माहिती विद्यार्थ्यांनो, आलं लक्षात? लोकसंख्येची माहिती आपल्याला विशेष करून जाणून घ्यायची आहे. आता विशेष करून जर तुम्ही लेक्चर शेवटपर्यंत अटेंड केलं विद्यार्थ्यांनो, ज्या विद्यार्थ्यांचं ड्रीम पोस्ट आहे मुंबई आणि मुंबई उपनगरमध्ये काम करायचं विद्यार्थ्यांनो, त्यांनी निश्चितपणे सर्व माहिती परिपूर्ण पद्धतीने ऐतिहासिक दृष्ट्या जाणून घ्यायची आहे. आता तसं जर आपण बघितलं, कुठल्याही स्थळाचं नाव हे तेथील ऐतिहासिक पार्श्वभूमी. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का विद्यार्थ्यांनो? बरोबर. कोणतंही ऐतिहासिक दृष्ट्या जर बघितलं विद्यार्थ्यांनो, तुम्ही परिपूर्ण पद्धतीने जर बघितलं, मुंबई शहराचं नाव येथील मातृदेवता जे आहे मुंबई, मुंबई हे 7 बेटांचं शहर आहे विद्यार्थ्यांनो, बरोबर? 7 बेटांचं शहर. मग या 7 बेट जोडण्याचं काम कोणी केलेलं आहे विद्यार्थ्यांनो? तर हे 7 बेट जोडण्याचं क्रेडिट जातं विद्यार्थ्यांनो गेरॉल्ड अँजियर, गेरॉल्ड अँजियर या व्यक्तीला जातं. आलं लक्षात? आपण वेगवेगळे जे काही नाव आहे ते पण बघणार आहोत. आणि हे जे काही आंदोलन म्हणून देण्यात आलं होतं विद्यार्थ्यांनो, ऐतिहासिक पार्श्वभूमी आलं लक्षात? ऐतिहासिक पार्श्वभूमी आपण जाणून घेणार आहोत, ते पण बघूया. नीट बघा विद्यार्थ्यांनो, 1534 मध्ये हे जे काही 7 बेट होते, तर हे 7 बेट कोणते होते? 7 बेट जे होते विद्यार्थ्यांनो, माहीम, माटुंगा, वरळी, परेल, बायकुला, याला मोठा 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 भाऊचा धक्का आणि कुलाबा, असे हे जे 7 बेट होते विद्यार्थ्यांनो, हे जे काही 7 बेट होते विद्यार्थ्यांनो, ते 7 बेट म्हणजे एक एक मुख्य जो बेट होता बायकुळा आणि परेल, नीट लक्षात घ्या, हे 7 बेट जोडण्याचं काम गेरॉल्ड अँजियरच्या कार्यकाळात झालेलं होतं, बरोबर. तर 1534 मध्ये जर आपण बघितलं विद्यार्थ्यांनो, पोर्तुगीजांच्या ताब्यात होतं मुख्य बेट व्यापाराच्या दृष्टीने, बरोबर. तर ही सर्व बेटे राजा चार्ल्स याला देण्यात आले होते ऍज अ लग्नाचा भाग म्हणून किंवा व्हिजिट म्हणून, बरोबर. आणि हे इंग्रजांनी मुंबईला एक महत्वाचं बंदर शहर म्हणून विकसित करण्यात आलेलं होतं. आणि नंतर 18व्या शतकाच्या उत्तरार्धात आणि पूर्वार्धात नंतर हे एक आर्थिक आणि शैक्षणिक विकास होत राहिला आणि भरपूर सारा, नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, भरपूर सारा आपण ऐतिहासिक दृष्ट्या जर मुंबईचं जे महत्व आहे आपल्याला हे माहिती 1885 पर्यंत सुद्धा, बरोबर. तर हळूहळू 19व्या शतकात हे स्वातंत्र्य चळवळीचं एक मुख्य कार्यकाळ सुद्धा बनलेलं होतं. आणि नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, आपल्या महाराष्ट्राच्या दृष्टीने जरी बघितलं, मुंबई प्रांत, मुंबई इलाखा हे जे काही शब्द आहे, मुंबई इलाखा हा सुद्धा शब्द तुम्हाला महत्वाचा आहे. आणि पुढे सगळ्यात महत्वाचा, पुढं आवाज कमी येतोय गजानन, बरं 2च मिनिटं, एकच मिनिटं, व्हॉइसची मी एकच मिनिटं द्या, तोपर्यंत मला सांगा आवाज कमी येतोय, एकच मिनिटं द्या, जस्ट अ मिनिट. इव्हिनिंग. आता बघा आवाज प्रामुख्याने आता व्हॉइसची सेटिंग चेंज केलेली विद्यार्थ्यांना, आवाज परफेक्ट येतोय का ते पण सांगा आता मला. बघा बरं, आवाज आणि स्क्रीन परफेक्ट येतोय का ते पण सांगा मला. आता आवाज मोठा येत असेल आता I think. Okay, good evening. आणि नंतर 1995 मध्ये याला ऐतिहासिक मुंबई हे नाव भेटलेलं होतं. आता बऱ्याच ऐतिहासिक डॉक्युमेंटरीमध्ये बॉम्बे आणि मुंबई हा संघर्ष आपल्याला पाहायला भेटतो, पण सगळ्यात महत्वाचं सुरुवातीला बृहमुंबई हे एकत्र होतं बरं का विद्यार्थ्यांनो, नीट लक्षात घ्या. 1 ऑक्टोबर 1990 आपण माहिती आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यावेळेस कोण होते? शरदचंद्र पवार. आठवतंय नाही तुम्हाला? शरदचंद्र पवार हे मुख्यमंत्री होते ज्यावेळेस बृहमुंबईमधून मुंबई शहर आणि मुंबई उपनगर हे वेगळं करण्यात आलेलं होतं. आता आवाज क्लिअर येत असेल विद्यार्थ्यांनो?
बरोबर, नीट लक्षात घ्या. पण सुरुवातीला बृहमुंबई ही सुद्धा 1951-52 मध्ये ती बृहमुंबईच होती, हे नीट लक्षात घ्या ऍडमिनिस्ट्रेशनच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने. आणि या ठिकाणी कोणत्याही प्रकारची जिल्हा परिषद नाही. एकूण 36 जिल्ह्यांपैकी आपण जेव्हा आपण भाग बघतो विद्यार्थ्यांनो, जे मुंबई शहर आणि मुंबई उपनगराचा विचार करतो, या ठिकाणी कोणत्याही प्रकारची जिल्हा परिषद अस्तित्वात नाही. मुंबई अधिनियम परिषद जो काही आहे जिल्हा परिषदेचा, तो या ठिकाणी लागू होत नाही, हे सर्वात महत्वाचं आहे. आणि ऐतिहासिक पार्श्वभूमी आपण जसं बघितलं, मुंबईची वैशिष्ट्यपूर्ण नावं काय, महाराष्ट्राचं राजधानीचं ठिकाण, भारताचं न्यूयॉर्क सुद्धा म्हटलं जातं, कारण की महत्वाचे केंद्रीय जे काही तुमचे महत्वाचे आहे. आता क्लिअर आहे ना? हा, सुरुवातीला आवाज कमी होता, आता क्लिअर येत असेल. आर्थिक राजधानी, तुम्ही आता जो काही जीएसटी जमा होत असतो विद्यार्थ्यांनो, जर 100% जीएसटी पैकी मुंबई, एकटी मुंबई 16% काय करतं, कॉन्ट्रीब्युशन करते, आणि म्हणून ती महाराष्ट्र वेगवेगळ्या संस्थांचे आर्थिक राजधानी किंवा त्यांचे मुख्यालय या ठिकाणी आहे, सगळ्यात महत्वाचं. त्यानंतर भारताचा Hollywood, the big coconut, maximum city, स्वप्नांचं शहर आणि सिटी ऑफ सेवन आयलंड्स हे तिला आश्चर्यकारक नावं दिले जातात. हे नावं तुम्हाला परिपूर्ण पद्धतीने माहिती असायला पाहिजे. Is that clear? चला आता सगळ्यात महत्वाचं, या लेक्चरच्या शेवटी आपण लोकसंख्येचा डेटा आपण परिपूर्ण पद्धतीने बघणार आहोत. बरं, त्याच्या पुढे जर एकंदरीत बघितलं, मुंबई शहर आणि मुंबई उपनगर, आपल्याला लोकसंख्येचा डेटा सुद्धा याच अनुषंगाने बघायचा आहे विद्यार्थ्यांनो. लोकसंख्येचा डेटा सुद्धा आपल्याला एकंदरीत याच भागाने बघायचा आहे. कोकण प्रशासकीय विभागामध्ये जेव्हा आपण माहिती बघतो, कोकण प्रशासकीयमध्ये पालघर पासून आपण सिंधुदुर्ग पर्यंत महत्वाचा जो काही भाग आहे बृहमुंबईमधून, आणि सगळ्यात महत्वाचं मुंबई आणि मुंबई उपशहरची जर भाग बघितला, सर्वाधिक जास्त घनतेचा, सर्वाधिक जास्त लोकसंख्येचा आणि <coughs> सर्वात कमी लोकसंख्येचा असा घटक आपल्या डोळ्यासमोर येतो. आणि सगळ्यात महत्वाचं मुंबई शहराचं जर एकूण क्षेत्रफळ बघितलं विद्यार्थ्यांनो, 157 चौरस किलोमीटर, आणि मुंबई उपनगराचं जर एकूण बघितलं 446. आणि म्हणून मुंबई पोलीसची आणि बीएमसीचे जे विद्यार्थी तयारी करताय चालू घडामोडीचा आणि इथं एकंदरीत जर काही भाग बघणार असाल तर त्यावेळेस हे दोन्ही आकडे तुम्हाला नीट लक्षात ठेवायचं आहे. आणि मुंबई मनपाचं एक नीट लक्षात घ्या, 480.24 चौरस किलोमीटर, कारण की जे विद्यार्थी आता बीएमसी ची तयारी करताय त्यांना हे माहिती असायला पाहिजे. जे विद्यार्थी बीएमसी ची तयारी करत आहे हे तुम्हाला व्यवस्थितरित्या माहिती असायला पाहिजे. आणि त्याच्याही पुढे जाऊन सर्वात मोठी महानगरपालिका क्षेत्रफळामध्ये, सर्वात मोठी महानगरपालिका क्षेत्रफळामध्ये जर म्हणाल तर ती पुणे महापालिका आहे.
पैशाच्या बाबतीमध्ये जर बघितलं, बीएमसी ही रिच आहे, बीएमसी ही रिच आहे. आणि त्यानंतर पीसीएमसी पुणे पिंपरी चिंचवड महानगरपालिका आहे. हे तुम्हाला सगळ्यांना एक्झामच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने लक्षात ठेवायचं आहे. 157, 100, 446. त्यानंतर महत्वाच्या नद्या जर बघितल्या आपण, दहिसर नदी, मिठी नदी आणि ओशिवारा नदी. काहीही कन्फ्युजन दूर करून टाका. दहिसर नदी, ओशिवारा नदी या तीन महत्वाच्या नद्या नीट लक्षात ठेवायच्या आहे. अलग लक्षात. आणि मुंबई शहराला किंवा मुंबई पूर्ण सुद्धा आपल्याला महत्वाचे लक्षात ठेवावे लागणार आहे विद्यार्थ्यांनो. आलं लक्षात? जे जे विद्यार्थी आता लेक्चरला उपस्थित आहे त्यांनी सर्वांनी कमेंट टाकायची आहे. गजाननच्या व्यतिरिक्त जे विद्यार्थी आहे त्यांनी लाईव्ह स्वरूपामध्ये येऊन आपले डाऊट्स क्लिअर करायचे आहेत. आलं लक्षात? तर बघा, मिठी नदीच्या याच्यामध्ये बरंच अतिक्रमण झालेलं आहे, अरबी समुद्रात येते. त्यानंतर 26 जुलैचा जो पावसाचा तर सगळ्यात मोठा भाग मिठी नदीचा आहे. आणि दहिसर नदी, अलग लक्षात, दहिसर नदी संजय गांधी राष्ट्रीय नॅशनल पार्कचा भाग कशामध्ये येतो? तर दहिसर नदीच्या भागामध्ये येते. आणि ही नदी उगम कुठं पावते? लाहुगड येथे उगम पावते. पुढे आकुर्ली, पोईसर, कांदिवली, वलनी, पालाड, मालाड या भागामधून पुढे पुढे जात असते. आणि ओशिवारा जे आहे विद्यार्थ्यांनो, फिल्म सिटी गोरेगाव येथे उगम पावते. आणि अरबी समुद्राची भेट घेण्याआधी एक महत्वाचा संतोषनगर भागातून जाते आणि ओशिवारा भाग पण आहे, एक रिच एरियामध्ये हा भाग स्थिर आहे. मुंबईचा हवामान आधी पहिले आपण महाराष्ट्राचं हवामान जाणून घेऊया. सगळ्यात महत्वाचे कन्व्हेन्शनल जे काही भाग बघत असतो आपण विद्यार्थ्यांनो, कन्व्हेन्शनल जे काही भाग बघत असतो, तुमचे आवर्त पर्जन्य, त्यानंतर सायक्लोनिक पर्जन्य आणि ओरोग्राफिक रेनफॉल. तर इथं आपल्याला नीट लक्षात जर ठेवलं, कोकणचं जर हवामान बघितलं विद्यार्थ्यांनो, उष्ण, सम आणि दमट हवामान. तर दमट हे का बरं आहे माहिती का विद्यार्थ्यांनो? तुम्हाला माहिती, दिवसा कोणतं वारं वाहत विद्यार्थ्यांनो? दिवसा कोणतं वारं वाहतं? कोकण आपल्या किनारपट्टीचा जर भाग बघितला तर कोणतं वारं वाहतं तुमचं? खारे वारे वाहतात. आणि खारे वारे वाहत असल्यामुळं या ठिकाणी मुंबई उष्णकटिबंधीय हवामानामध्ये येते आणि जून ते सप्टेंबर यामध्ये भरपूर सारा पाऊस पडत असतो. विशेष करून इथं उष्ण आणि दमट हवामान आहे. साधारणतः किमान आणि कमाल तापमान बघितलं तर 27 डिग्री आणि सरासरी पर्जन्यमान 242 सेंटीमीटर. कधी कधी मुंबई तुंबते पण, त्याच्यावरती बरेच सारे मीम्स पण बनतात. आलं लक्षात? सर्वसाधारणपणे लक्षात ठेवायचं आहे, मुंबईचं हवामान हे उष्ण, दमट आणि सम हवामान आहे.
वार्षिक पर्जन्य कक्षा किंवा सरासरी तापमान कक्षा यातलं तुम्हाला किमान आणि कमाल हे तुम्हाला माहित असायला पाहिजे. ठीक आहे, त्याच्या पुढेही जाऊन आपल्याला नीट लक्षात ठेवायचं विद्यार्थ्यांनो, मुंबई शहरास पाणी पुरविणारे 7 तलाव कोणते? तर एक तुमचा आहे मोडक सागर, एक आहे तानसा, एक आहे विहार, एक आहे तुलसी, त्यानंतर अप्पर वैतरणा, भातसा आणि वैतरणा. तर याच्या जलाशयाचे नाव काय आहे विद्यार्थ्यांनो, हे सुद्धा तुम्हाला एक्झामच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने विचारलं जातं. जलाशयाचे नाव काय आहे हे तुम्हाला एक्झामच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने महत्वाचं आहे. त्यामुळे एक एक जो काही भाग आहे विद्यार्थ्यांनो तो तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे आणि वर्कआउट करून व्यवस्थितपणे काम करायचं आहे. आलं लक्षात? पुढे सगळ्यात महत्वाचं मुंबईची लाईफलाईन जिला म्हटलं जातं विद्यार्थ्यांनो, ट्रान्सपोर्टेशनच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने महत्वाचं आहे. आणि एकंदरीत आपण जर महाराष्ट्रातील एकूण 42 वारसा स्थळं भारताची युनेस्कोच्या वारसा स्थळामध्ये, त्यातील मुंबईतील 3 आहे, ते आपल्याला माहिती असायला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल असेल, तुमचं एलोरा केव, आपल्या तुमच्या ज्या काही महत्वाच्या केव्ज आहे, आणि सगळ्यात महत्वाचं गार्लिक चर्च जे आहे ती पण एक महत्वाची आहे, ती आपण व्यवस्थितपणे लक्षात ठेवूया. आणि ऐतिहासिक वारसा किंवा ट्रान्सपोर्टेशन जेव्हा आपण बघतो, लाईफलाईन, मेट्रो, मिनी रेल, बरोबर, मुंबईला कोल्हापूर, मुंबई कोल्हापूर जोडणारं, मुंबई पुणे जोडणारं, नाशिक मुंबई जोडणारे कोणकोणत्या एक्सप्रेस आहे किंवा बाकीच्या भागाला जोडणाऱ्या, कारण की आपण एकूण 18 रेल्वे झोन पैकी 2 रेल्वे झोन तुमच्या मुंबईमध्ये विद्यार्थ्यांनो, एक मध्य रेल्वेचं आणि एक पश्चिम रेल्वेचं, ते सुद्धा आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आलं लक्षात? तर बघा, पहिली रेल्वे जी आहे विद्यार्थ्यांनो 16 एप्रिल 1853 ला, त्यावेळेस कोण भारताचा गव्हर्नर जनरल कोण आहे ते कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय तुम्ही. त्यावेळेस भारताचा गव्हर्नर जनरल कोण होता हे तुम्हाला माहित असायला पाहिजे. 16 एप्रिल 1853. आणि म्हणून 16 एप्रिल हे काय केलं जातं विद्यार्थ्यांनो, भारतीय रेल्वे दिवस साजरा केला जात असतो. भारतीय रेल्वे दिवस साजरा केला जातो, हे तुम्हाला परफेक्ट वेने माहिती असायला ठेवायला पाहिजे. बोरीबंदर ते ठाणे या मार्गावर. आणि कधी कधी तुम्हाला असंही विचारलं जातं, पहिली विद्युत रेल्वे 3 फेब्रुवारी 1985 ही तारीख महत्वाची असायला पाहिजे तुमची. आलं लक्षात? आणि 1853 साली जे धावलेलं इंजिन आहे, साहिब, सिंध आणि सुलतान हे 3 इंजिन धावलेले होते विद्यार्थ्यांनो. एकूण MPSC ला तर असाही पण प्रश्न विचारलेला आहे की त्यामध्ये किती प्रवाशांनी प्रवास केलेला होता. त्यामुळे छोटे छोटे डिटेल्स आपण वाचत राहायचे आहे आणि त्याच्या संदर्भातील माहिती काढायची आहे. मुंबईचं आकर्षण स्थळ जे काही ठरतायत विद्यार्थ्यांनो पर्यटनाच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने किंवा बाकीच्या घटकाच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने जे जे काही ठरताय. बरं, आता लेक्चरला जे विद्यार्थी उपस्थित आहे नीट लक्षात घ्या, लेक्चरला जे विद्यार्थी उपस्थित आहे त्यांनी पहिले सबस्क्राईब करायला विसरू नका, तेव्हा कमेंट तुमच्या कमेंट पडतील, कारण की आता हळूहळू आपण पर्यटन, लोकसंख्या आणि महत्त्वाचे पदाधिकारी हे तीन घटक आपण जाणून घेणार आहोत. आजच्या तारखेला आपण जे काही सप्टेंबर 2024 ला ही तारीख जे बघतोय, काही अपडेटेड इन्फॉर्मेशन जे असेल तर मुंबई उपनगर आणि मुंबई शहर याची अपडेटेड माहिती मी भाग 2 मध्ये घेऊन येईल आणि 36 जिल्ह्यांची संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. विद्यार्थ्यांनो, तुम्ही आमच्या एफर्ट्सला जास्त पोहोचण्यासाठी तुम्ही फायदा आहे तो करून घेत चला. बरं, पुढे काय आहे? क्वीन्स नेकलेस, कारण की त्याला एक क्वीन्स एका आकारासारखा आले. मग तुम्हाला याच्या व्यतिरिक्त काही महत्वाचे औद्योगिक महामंडळांचे कोणकोणते स्थान मुंबईत आहे याच्याबद्दल प्रश्न येतो सरळ सेवेच्या याच्यात. तर तुम्ही बघा, खादी ग्रामोद्योग मंडळ मुंबईमध्ये हेडक्वार्टर आहे, महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग महामंडळ मुंबईमध्ये, महाराष्ट्र राज्य यंत्रमाग महामंडळ, महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रॉनिक्स कॉर्पोरेशन ज्याला मिल्ट्रॉन या नावाने ओळखलं जातं, महाराष्ट्र कृषी उद्योग विकास महामंडळ. तर MIDC ची स्थापना कधी झालेली आहे, त्याचं मुख्यालय कुठं आहे, याबाबत बरेचसे प्रश्न विचारले गेलेले आहे आणि ती तयारी आपल्याला करायची आहे जोरकसपणे आणि व्यवस्थितपणे. आलं लक्षात? तर याच्याही पुढे नीट लक्षात घ्या, आपण ॲज युजल आत्ताच बघितलं रेल्वे झोन कोणता आहे, मध्य रेल्वे, पश्चिम रेल्वे. लोकसंख्येची महत्वाची माहिती आलं लक्षात? निगेटिव्ह थॉट प्रोसेस, आता काही लोकांना शांत स्थिर आयुष्य जगायला आवडतं, बरोबर? तर नीट लक्षात घ्या, तयारी जर तुम्हाला BMC असेल, पोलीस भरती असेल, तर आपले जे काही लेक्चर अपडेटेड आहे, मराठी असेल, मॅथ्स असेल, GK असेल, इंग्लिश, हे सर्व आता स्ट्रीमलाईन करतोय आपल्या MPSC exams academy याच्यावरती. तर विदर्भ अकॅडमी नावाचा आपला ऍप आहे, त्याच्यावरती येत राहा. अजून महत्वाची लोकसंख्येची माहिती बाकी आहे, जीवाची मुंबई करायची आहे तर एलिफंटा केव्स तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं विद्यार्थ्यांनो, एलिफंटा केव्सला युनेस्कोच्या यादीमध्ये कधी समाविष्ट करण्यात आलं? छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल असेल तर त्याला युनेस्कोच्या यादीमध्ये कोणत्या वर्षी समाविष्ट करण्यात आलेलं ते कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि ठोकताळ्याने जर आपण माहिती बघितली विद्यार्थ्यांनो, मुंबई शहराचे पालकमंत्री सध्या आहे दीपक केसरकर, त्यांच्याकडे कोणता कार्यभार मंत्री देण्यात आलेला आहे ते पण माहिती असायला पाहिजे. मुंबई उपनगर बघितलं तर मंगल प्रभात लोढा. पर्यटन मंत्री कोण आहे? दीपक केसरकर साहेबांकडे कोणता कार्यभार आहे हे तुम्हाला माहित असायला पाहिजे. आणि सहसा 157 म्हटलं तर मुंबई शहर येतं. लोकसंख्या अपडेटेड झालेली आहे, आपण पुढे त्याची माहिती बघणार आहे. साक्षरतेचं प्रमाण 89.2, मात्र शिकले सवरलेले लोक बऱ्याच वेळा लिंग गुणोत्तरामध्ये कमी पडत असतात, तेच आपल्याला अपडेटेड करायचंय. मुंबई शहराचे सध्याचे जिल्हाधिकारी आहे संजय यादव. वेबसाईट वरती अपडेटेड इन्फॉर्मेशन अपडेट होत असती, ती आपल्याला बघायची आहे, जाणून घ्यायची आहे. आणि मुंबई उपनगरचे 446 ज्याचा स्क्वेअर किलोमीटर आहे, ज्याचं एकूण जर आपण साक्षरतेचं प्रमाण बघितलं 80.96, हे तुम्हाला एक्झामच्या पॉईंट ऑफ व्ह्यू माहिती असायला पाहिजे. बरं, आता सगळ्यात महत्वाचा सर्वाधिक साक्षर जिल्हा कोणता आहे विद्यार्थ्यांनो? मुंबई उपनगर. त्याचं इतक्यातच आपण बघितलं 2011च्या पॉईंट ऑफ व्ह्यू जर बघितलं 89 पॉईंट सर्वाधिक पुरुष साक्षरतेचा सुद्धा येतो मुंबई उपनगर. सर्वाधिक स्त्री साक्षरतेचा येतो मुंबई शहर 86.50. बाकीचे जे कमी आहे ते पण आपल्याला लक्षात ठेवायचे, आलं लक्षात? आणि सगळ्यात महत्वाचं एकंदरीत आपण जर माहिती बघितली, मुंबई शहरची घनता 19,652 आणि मुंबई उपनगराची आहे 20,990, 980, सॉरी 980. सर्वांनी कृपा करून नीट लक्षात घ्या, आपल्या मित्रांसोबत शेअर करा, जास्तीत जास्त माहिती एक्झामच्या पॉईंट ऑफ व्ह्यू नीट लक्षात ठेवायची आहे. तर मुंबई शहराचं एकूण स्त्री पुरुष प्रमाण एक्झामच्या पॉईंट ऑफ व्ह्यू विचारलं जाऊ शकतं 832 आणि स्त्री पुरुष प्रमाण इकडे आहे 860, याही पेक्षा जास्त आहे. तर ते कोणत्या जिल्ह्याचं आहे ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, जे जे काही महत्वाचे पर्यटन स्थळ आहे त्याला जो काही युनेस्कोच्या याच्या वारसा स्थळात जे काही देण्यात आलेले आहे ते कोणतं आहे, कधी आहे हे आपल्याला माहित असायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, जे काही सिद्धिविनायकाचं मंदिर असेल, महालक्ष्मीचं मंदिर असेल, मुंबई एकदा व्हिजिट करायला जा, इथं ड्रीम पोस्ट काढा आणि जीवाची मुंबई करायला विसरू नका. आणि यासाठी जर तुम्हाला तयारी करायची असेल तर आपण भरपूर साऱ्या गोष्टी विदर्भ ॲप वरती देण्यात आलेल्या आहे. प्ले स्टोअर वर जा, प्ले स्टोअर वरती तुम्हाला विदर्भ अकॅडमी या हा लोगो विसरू नका. तुम्हाला स्क्रोलिंग मध्ये एक नंबर पण भेटतोय, त्यावरती सुद्धा तुम्ही लिंक मागू शकतात. लाईक करा, शेअर करा. आणि सगळ्यात महत्वाचं, सप्टेंबरचे आपण टेस्ट अपलोड केलेल्या आहे, त्या फ्री ऑफ कॉस्ट आहे. तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक पण उपलब्ध करून देण्यात येते. व्हॉट्सअप, टेलिग्राम ग्रुप सर्व काही आहे आणि हे सर्व फ्रीमध्ये आहे. तर त्याचा जास्तीत जास्त फायदा घ्या, प्रिपरेशनला एक योग्य दिशा द्या. आणि आपल्या विदर्भ अकॅडमी हे जे काही एफर्ट्स आपण पुटअप करतोय, मनीष किराडे सर असतील, मी असेल, आपली एकंदरीत टीम असेल, तर त्या एफर्ट्सला जास्तीत जास्त साथ दिल्यावर प्रतिसाद देत चला. तर आता घेतोय रजा, परत एका नव्या जिल्ह्यासोबत किंवा मुंबई शहर उपनगरची जर आणखीन अपडेटेड माहिती असेल तर ती तुमच्या आपल्या या चॅनलवरती घेऊन येईल. तोपर्यंत घेतोय रजा. टेक केअर, जय महाराष्ट्र.